गुरु पौर्णिमा निमित्त श्री साईबाबा पालखीचे नगरप्रदक्षिणा. हुलसूर येथील श्री साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही गुरु पौर्णिमा निमित्त श्री साईबाबा पालखीचे नगरप्रदक्षिणा काढण्यात आली. श्री साईबाबा मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, लक्ष्मी चौक, श्री इसमपल्ली भवानी माता मंदिर, अल्लमप्रभू शून्यपीठ चौकी मठ, श्री संत रघुनाथ महाराज मठ, श्री गुरु बसवेश्वर संस्थान मठ, पोलीस स्टेशन ते श्री साईबाबा मंदिरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. पालखीच्या स्वागतासाठी जागोजागी आपल्या घरासमोर रांगोळी व फुलांनी सजवलेले दिसून येत होते आणि पालखी सोहळ्यात महिला आपल्या डोक्यावर मंगल कलश घेऊन सहभागी झाले होते. टाळ मृदंगाच्या गजरात, हरिनामाच्या गजरात व ढोल ताशांच्या गजरात श्री साईबाबा पालखीचे नगरप्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी माजी जिल्हा पंचायत अध्यक्ष अनिल पंडितराव भुसारे, वामनराव बाचीपळे, रामराव पाटील, भागवत जानबा, संतोष जानबा, गुणवंतराव हालसे, प्रभुराव भुसारे, दत्तू नानपुरे, उद्धव हालसे, शिवाजी जानबा, शिवाजी गायकवाड, वैजनाथ गायकवाड, पांडुरंग कुसाबा, सुनील कृष्णाजी व श्री साईबाबा मंदिर पुरोहित प्रशांत पाठक व आदी महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री साईबाबा पालखी सोहळ्यात आलेल्या सर्व साई भक्तांचे श्री साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले.